हाय गाईज, तुमचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर हे बघा, आज आम्ही आलो आहे गंग्यावर. तर हे बघा, इथं रामकुंडावर आम्ही आलोय. तर बघा किती पाणी सोडलंय गंगेला मस्त. हे बघा, पाणी सोडलंय गंगेला. तुमचं बॅक कॅमेरा बघा, भरपूर भरपूर लोक तीर्थयात्रेला असतात इथे. तर इथं आंघोळ चालू आहे. कोणाचं काही वर्ष श्राद्ध काय असेल कार्यक्रम तो करता. छान वाटतंय. थोडं थोडं पाऊस पण चालू झालाय आता. बघा गाईज, हे ना गौमुख आहे. तर इथे पाणी घ्यायचं आहे गौमुखावर. हे बघा, मी इथे पाणी घेते आणि इथं पिंड आहे, मग पिंडावर टाकायचं हे जल. गाईज, आता रामकुंडाचं दर्शन झालंय. आता कपालेश्वरला जायचं आहे, तर तिथे मला महापिंडीचा अभिषेक करायचा आहे. तर मी अभिषेक करायला जाणार आहे. तर चला तर आता आपण दर्शनाला जाऊया. तर आता आपण आलोय मंदिरामध्ये. मी इथे पहिल्या पायरीचं दर्शन घेते. कसलं मंदिर आहे हनुमानाचं. हे बघा गाईज, मंदिरात आलोय आता आपण. हे बघा, हे दर्शन दर्शन घ्यायचं इथे आता. ते इथे पाया पडून घेते. हे बघा गाईज, माझं दर्शन झालंय आता. इथे कॅमेरा मोबाईल अलाउड नाही मध्ये, तर मी तुम्हाला बाहेरूनच दाखवते. तर आमचं दर्शन झालंय, तर आम्ही चाललो. बघा इथे कसे छोटे छोटे मंदिर आहे. माऊ खाती, माऊ शोधते काहीतरी खायला. पेढा आहे वाटतं ठेवलेला, पेढा आहे पेढा.
माझ्यावर पाय नाही ठेवून.
हा ना.
इथेच अवतारात आले आपण.
गणपतीचं महादेवाचे अवतार.
कपडे घालून आलो नाही म्हणजे.
नाही ना.
ते पण इथेच आहे.
जाऊ दे. इथं पिंड आहे महादेवाची.
मला आमचं दर्शन झालंय, आता आम्ही चाललोय. तर आता बघू पुढं, तुम्हाला गोदावरी अजून दाखवते मी पुढे. हे बघा काय, इकडं आता भाजी मार्केट आहे, तर आम्ही इकडे भाजी मार्केटकडे चाललोय आता. आणि इकडे दोन मुखी हनुमान पण आहे. तर हे बघा, आता इथे ह्या सगळ्यांना टिक्के लावताय, आम्ही पण लावलाय टिक्का. ते बघा, आदिनारेश्वर मंदिर आहे, स्वयंभू स्वयंभू आदिनारेश्वर मंदिर आहे. बघा किती छान आहे रूप दिलेलं. हे ताई पुजारी इथले, यांनी टिक्का लावलेला आहे, छान लावला. हे बघा, आता टिक्का लावून आम्ही पुढे निघालोय. ते इथे किती छान वाटतंय, गंगा किती पाणी सोडलंय, मस्त वाटतंय ना. इथे सर्वजण आंघोळ करताय, मस्त वाटतंय. तीर्थक्षेत्र आहे, इथे लांबून लांबून पर्यटक येतात इथे दर्शनासाठी. इथे काहीतरी जडीबुट्या आहे विकायला, इथे आयुर्वेदिक जडीबुट्या इथे विकायला असतात. तर भरपूर असं काही असतात जड्याबुट्या वगैरे. तर बघू अजून पुढे काय काय आहे.
आंघोळ करूशी वाटते.
घ्या ना करून मग आंघोळ. चांगलं आहे उलट, आले तर आंघोळ तरी होईल तुमची नाशिकमध्ये.
भाऊ नको, पोट कमी नाही करायचं.
हे प्रसिद्ध मंदिर म्हणून ना.
प्रसिद्ध दोन तोंड हनुमान, दोन मुखी हनुमान, दोन्ही मुख दाखव इकडून इकडून.
हा. तर बघा इथे किती छान खळखळ नदी, पाणी पण किती वाहतंय. ते बघा, इकडून पण तुम्हाला रूप दाखवतो हनुमानाचं. ते या साईडला पण पाहिलंय. हे बघा, इकडून इथे ह्या साईडने पण हनुमान आहे, पण इकडं कसं खाली राक्षसाला पायाने घेतलंय पायाखाली. तर ह्याचं रूप किती मस्त वाटतंय बघा. नदी मंदिर पण छान वाटतंय, असं आभाळ आलंय, एकदम मस्त वाटतंय आणि है ना? पाऊस चालू झालाय असा रिमझिम मस्त, एकदम छान निसर्ग झालाय, खूप छान वाटतंय पावसाला. हे बघा, इथे अजून भरपूर मंदिर आहे, तर ते मी पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवेल मी. ते बघा, आता आम्ही चाललोय, पाऊस सुरू झाला आहे. तर चला पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. Bye bye.